नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मी तुम्हाला एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. तर आपण स्वीट काहीतरी मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बघू शकता मी घेतलेला आहे रवा, साखर, इलायची, जायफळ वाटून घेतलेला आहे, दूध घेतलेलं आहे, केसर घेतलेले आहे, काजू बदाम घेतलेले आहेत. तर आपण नेहमी असं काहीतरी स्वीट बनवतोच, रवा बनवतो या गुलाबजाम वगैरे सगळं काही बनवतो. तर आज मी तुम्हाला रव्यापासून एक अशी स्वीट बनवून दाखवणार आहे, ती आपण कधी खाल्लेली पण नसेल. तर चला सुरुवात करूया. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे आणि एक दीड चमचा मी तूप घातलेला आहे, इथे बघू शकता. आता आपण आपला रवा जो आहे तो ह्याच्यामध्ये घालून चांगलं भाजून घेणार आहोत. एक वाटी रवा घेतलेला आहे, तो चांगला आपण तांबूस रंगावरती एकदम स्लो गॅसवरती आपण भाजून घेणार आहोत. आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसला तर प्लीज सबस्क्राईब करा. नेहमी काय गोड बनवायचं काय करायचं प्रश्न पडतो, तर आज म्हटलं आज तुम्हाला एक नवीन रेसिपी काहीतरी मी शेअर करते. तर इकडे मी एक बाजूला दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता आपण या पाण्यामध्ये साखर घालूया. जसं आपण गुलाबजामसाठी पाक बनवतो तसंच आपल्याला इथे पाक तयार करायचा आहे. तर इथे मी साखर घातलेली आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे. चांगला साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण याच्यामध्ये जी इलायची पावडर घेतली आहे, जायफळ आणि इलायची, ती घालूया. चांगलं हलवून घेऊया आपण. थोडी पाण्यामध्ये आपण केसर घातली आहे ती सुद्धा घालूया, जेणेकरून आपला जो साखरेचा पाक आहे त्याला फ्लेवर खूप छान येणार.
आपला रवा देखील आता लालसर होईत आलाय. अजून थोडं लाल करायचं आहे आपल्याला. जसं आपण आपला शिरा बनवतो तसंच आपल्याला तयार करायचं आहे स्वीटसाठी. एक गुलाबजामसारखीच आपण एक स्वीट बनवणार आहोत, काहीतरी वेगळी. थोडे आपण याच्यामध्ये काजू बदामाचे पीस घालूया. इथे देखील आपण थोडेसे काजू बदाम किशमिश घालणार आहोत. आता आपण आपला जो रवा आहे तो चांगला असा झालेला आहे. आता आपण काय करायचं, एक अर्धी वाटी याच्यामध्ये पाणी ॲड करूया आपण. चांगलं पहिले ढवळून घेऊया. आता आपण इथे काय करायचं, आपण जे दूध ठेवलं आहे एक वाटी, ते दूध आपण आता घालूया. ते चांगलं ढवळूया, जेणेकरून आपला जो रवा आहे तो चांगला फुलणार. लक्षात असू दे, आपण साखर नाही घातलेली आहे, कारण की आपण साखरेचा पाक जो बनवलेला आहे तर आपण इथे साखर बिलकुल पण ॲड नाही करायची आहे. आपल्याला फक्त थोडंसं पाणी एक अर्धी वाटी घातलेली आहे आणि एक वाटी दूध घालूनच तयार केलेलं आहे. तूप घातलेलं आहे, थोडेसे ड्रायफ्रूट केसर घातलेले आहे. दुसरं आपण काहीच घातलेलं नाही. साखर तर बिलकुल आपण ॲड नाही केले.
इथे आपला जो रवा आहे तो बघू शकता एकदम ड्राय झालेला आहे. आता आपण काय करायचं, गॅस आहे तो ऑफ करायचा आहे आणि आपण जो हा रवा आहे तो आपण एका ताटामध्ये थंड करायला घेणार आहोत. एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. ते मी असं काढून घेतलेलं आहे. थोडी वाफ निघाली की मग आपण रेसिपी स्टार्ट करूया. आपलं साखरेचं पाक जे आहे ते सुद्धा बघा किती छान फ्लेवर आलेला आहे एकदम. अजून आपला पाक तयार नाही झालेला, अजून एक अर्धा दहा ते पंधरा मिनटं तरी आपलं जाणारच आहे पाक तयार व्हायला. तरी ते आपला पाक जो आहे तो तयार झालेला आहे, इथे बघा. तर आता काय करूया आपण, गॅस जो आहे तो आपण ऑफ करूया आणि जो आपला रवा आहे तो आता आपण बघणार आहोत थंड झाला आहे का. तर इथे आपला जो रवा आहे तो बघा असा झालेला आहे. आता आपण काय करायचं आहे, पूर्ण हा रवा असा मसलून घ्यायचा आहे चांगला मिक्स करून. तर इथे आता आपण असे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत. अशा हातावरती आपण एकदम छोटे घ्यायचे. जेवण व्हायचं आहे. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण जे गोळे बनवून घेतलेले आहेत ते आता आपण डीप करून घेऊया, तळून घेऊया. तिथे बघू शकताय असे मी बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण हे तळून घेणार आहोत.
तर मंडळी इथे बघा आपली न्यू रेसिपी रव्यापासून बनवलेली बघा स्वीट अशी एकदम जसे की आपण गुलाबजाम बनवतो तशीच एकदम होते बघा, छान वाटते खायला. तर बघा आपली रत इथे तयार झालेली आहे, तुम्हाला दाखवते मी सर्व करून. तर मंडळी बघा आपली तयार झालेली आहे स्वीट. नक्की एकदा ट्राय करा, आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केला नसला तर प्लीज सबस्क्राईब करा. बघा किती एकदम एकदम सॉफ्ट बनतात, एकदम मऊ, बघू शकताय, खायला खूप टेस्टी लागतात. चला मग भेटूया उद्याच्याच व्हिडिओमध्ये.